तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायनली GR आलेला आहे. सप्टेंबर महिना वाटपाचा जो GR आलेला आहे त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता फायनली हा GR आलेला आहे दोन हजार पंचवीस व सव्वीस मुख्यमंत्री लाडकी बहीण बघा आर्थिक वर्षामध्ये निधी वाटपा करण्यासंदर्भात तर पंधराशे रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. फायनली आता सिलेक्ट झालेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. इथे तुम्ही बघू शकता शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या वाटपासंदर्भात हा GR आहे. आणि त्या संदर्भात तुम्हाला मी दाखवतो डायरेक्ट की दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षामध्ये माहे सप्टेंबर, तर फायनली हा GR आलेला आहे. बघा, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या महिन्याचा वाटपासंदर्भात हा GR आहे. त्यातच तुम्ही बघू शकता की वर्षाकरता लाडकी बहीण योजनेची कार्यप्रणाली ठरवून त्याचा निधी वाटपासंदर्भात हा GR आहे. आणि फायनली बघा, चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून त्यांना वाटप करण्याचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. बघा, उद्दिष्टांसाठी चारशे दहा कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव व महिला बालविकास विभागातर्फे यांना अर्थसंकल्पीय प्रणाली वितरण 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 प्रणालीवर सुरू करण्यासाठी हा GR त्यांनी शासन स्तरावर मान्य केलेला आहे. आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे ते बघू शकता. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विविध पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना खर्च करावा. सध्याच्या प्रशासकीय धोरण धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी. बघा, झालेले जे सर्व भौतिक उद्दिष्टनीय आहे माहिती तसेच उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी विभाग महिला विकास बालविकास विभाग यांच्या प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. बघा, तर दहा तारखेपर्यंत तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, हा GR वाटप संदर्भात, निधी वाटप संदर्भात. तर चारशे दहा कोटी बघा, चारशे दहा पॉईंट तीस कोटीचा जो निधी आहे तो वाटप संदर्भात हा मोठा GR आहे आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा. तर बघा, सुचिता साप्ते कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासन त्यांच्या संदर्भात हा मोठा GR आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. औपचारिक अनौपचारिक प्रकारे हा जो संदर्भ इथं देण्यात आलेला आहे आणि सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर आधारित असून बघा तुम्हाला इथं मोठा जो निधी आहे तो वितरण संदर्भात इथं शासन निर्णय तुम्ही बघू शकता आणि लेख शीर्षकाखाली इथं तुम्ही बघू शकता की इथं तीनशे शहाण्णव बघा एकोणचाळीसशे साठ कोटी इतका नित्यव्यय मंजूर आहे बघा, म्हणजे तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नित्यव्यय मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यात तुम्ही या परिपत्रकाद्वारे लाडकी बहीण योजनेसाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी एवढा जो निधी आहे तो वाटप करण्यासंदर्भात ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि फायनली तुमचे जो सप्टेंबर महिन्याची जी प्रतीक्षा आहे ते आता संपलेली आहे. जी आर आला म्हणजे तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये जो निधी आहे तो वाटप होतो, तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केला जातो. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. माही सप्टेंबर महिन्याचा जो जी आर आहे तो जी आर फायनली आलेला आहे आणि निधी वाटपाचा कार्यक्रम फायनली सुरू झालेला असं समजून घ्या तुम्ही आता की तुम्हाला डायरेक्ट पंधरा पंधराशे रुपये जे आहेत ते खात्यामध्ये मिळणार आहेत. फायनली जो निधी आहे तो वाटप झालेला आहे आणि प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत वाटप व्हावा यासाठी त्यांनी इथं देण्यात आलेले बघा तारीख तुम्ही इथं बघू शकता. त्यांनी दक्षता घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे बघा. तर जे आता अधिकारी आहेत महिला व बालविकास अधिकारी, तर त्यांच्या त्यांच्यामार्फत हा निधी वाटप करण्यासंदर्भात मोठी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटापट लाईक करा आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. फायनली जी आर जो आहे तो आलेला आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.